श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला एकशे सव्वीसावा सर्ग वाचूया. मकराक्षाची ही बडबड ऐकून दशरथ नंदन भगवान श्रीराम जोरजोरात हसू लागले आणि उत्तरोत्तर बढाई मारणाऱ्या त्या राक्षसाला म्हणाले, निशाचरा, व्यर्थ पोकळ बढाई मारण्यात काय बरं फायदा? तुझ्या मुखातून खूपशा अशा गोष्टी बाहेर पडत आहेत की ज्या वीर पुरुषांना योग्य नाहीत. संग्रामात युद्ध केल्याशिवाय केवळ बडबडीच्या जोरावर विजय मिळवू शकत नाही. पापी राक्षसा, दंडकारण्यात चौदा हजार राक्षसांसह तुझ्या पित्याचा, खराचा, त्रिशिराचा आणि दूषणाचाही मी वध केला आहे, हे खरं आहे. त्यावेळी तीक्ष्ण चोच आणि अंकुशासारखे पंजे असलेल्या खूपशा गिधाडांना, कोल्ह्यांना आणि कावळ्यांना मी त्यांच्या मांसानं यथेच्छ तृप्त केलं होतं आणि आता आज ते तुझ्या मांसावर ताव मारतील असं दिसतं. श्री रघुनाथ असे म्हणाल्यावर महाबली मकराक्षाने रणभूमीवर सर्वांवर बाणसमूहांचा वर्षाव करण्यास सुरुवात केली. परंतु श्रीरामांनी स्वतःच बाणांचा मारा करून त्या राक्षसाच्या बाणांचे तुकडे तुकडे करून टाकले. ते तुटलेले सोनेरी पंखाचे हजारो बाण मग जमिनीवर कोसळले. दशरथ नंदन भगवान श्रीराम आणि राक्षस खराचा पुत्र मकराक्ष या दोघात आता जवळून बलपूर्वक युद्ध सुरू झाले. त्या दोघांच्या प्रत्यंचेच्या आणि हाताच्या घर्षणाने धनुष्यातून जो टणत्कार प्रकट होत होता तो त्या समरांगणात परस्परात मिसळून जणू आकाशात दोन मेघांचा गडगडाट मिसळावा तसा ऐकू येत होता. देव, दानर दानव, गंधर्व, किन्नर आणि मोठमोठे नाग हे सर्वच जण ते अद्भुत दृश्य पाहण्यासाठी अंतरिक्षात येऊन उभे राहिले. दोघांची शरीरे बाणांनी विद्ध झाली होती, तरीही त्यांचे बल द्विगुणित झाल्यासारखे वाटत होते. ते दोघे संग्रामभूमीवर एकमेकांची अस्त्रे भेदून टाकीत लढत होते. श्रीरामचंद्रांनी सोडलेले बाणसमूह तो राक्षस रणभूमीवर भेदीत होता आणि त्या राक्षसाने सोडलेल्या सायकांचे श्रीरामचंद्र आपल्या बाणांनी तुकडे तुकडे करीत होते. सर्व दिशा आणि उपदिशा बाणसमूहांनी आच्छादित झाल्या होत्या. सर्व पृथ्वीच जणू झाकोळून गेली होती. चहूकडे काहीही दृष्टीस पडत नव्हते. त्यानंतर महाबाहू श्रीरामचंद्रांनी क्रोधाविष्ट होऊन त्या राक्षसाचे धनुष्य भेदून टाकले आणि आठ नाराच बाणांनी त्याच्या सारथ्याला घायाळ करून टाकले. नंतर अनेक बाणांनी रथ छिन्न विच्छिन्न करून श्रीरामांनी घोडेही मारून टाकले. रथहीन झाल्यावर निशाचर मकराक्ष भूमीवर उभा ठाकला. पृथ्वीवर उभ्या राहिलेल्या त्या राक्षसाने शूल हातात घेतला. तो शूल प्रलयकालाच्या अग्निप्रमाणे दीप्तिमान तसेच समस्त प्राणीमात्रांना भयभीत करणारा होता. तो परमदुर्लभ आणि महान शूल भगवान शंकरांची देणगी होता. तो खरोखरीच भयंकर होता. तो दुसऱ्या संहारास्त्राप्रमाणे आकाशात प्रज्वलित झाल्यासारखा दिसू लागला. तो शूल पाहून सर्व देवादिक भयभीत होऊन सर्व दिशांना पळून गेले. त्या निशाचराने प्रज्वलित होणारा तो महान शूल फिरवून महात्मा रघुनाथांच्या दिशेने क्रोधपूर्वक फेकला. खरपुत्र मकराक्षाच्या हातातून सुटलेला तो प्रज्वलित शूल आपल्याकडे येताना पाहून श्रीरामचंद्रांनी चार बाण मारून तो आकाशातच भेदून टाकला. दिव्य सुवर्णाने विभूषित असलेला तो शूल श्रीरामांच्या बाणांनी खंडित होऊन अनेक तुकड्यांत विभागला गेला आणि मोठ्या भारी उल्केप्रमाणे पृथ्वीवर विखरून पडला. सहजपणे महान कर्मे करणाऱ्या श्रीरामांकडून तो शूल खंडित झालेला पाहून आकाशात स्थित झालेले सारे प्राणी त्यांना धन्यवाद देऊ लागले. त्या शूलाचे तुकडे तुकडे झालेले पाहून निशाचर मकराक्ष मूठ वळवून श्रीरामांना म्हणाला, थांब थांब तिथंच. त्याला याप्रमाणे आक्रमण करताना पाहून श्रीरामचंद्रांनी हसून आपल्या धनुष्यावर आग्नेयास्त्राचे अनुसंधान केले. त्या अस्त्राद्वारे त्यांनी रणभूमीवर तत्काळ ह्या राक्षसावर प्रहार केला. त्या अस्त्राच्या आघाताने त्या राक्षसाचे हृदय विदीर्ण झाले. त्यामुळे तो कोसळला आणि गतप्राण झाला. मकराक्ष जमीनदोस्त झालेला पाहून ते सर्व राक्षस श्रीरामचंद्रांच्या बाणांच्या भयाने व्याकुळ होऊन लंकेकडे पळाले. देवांनी पाहिले की ज्याप्रमाणे वज्रपात झालेला पर्वत भग्न होतो, त्याचप्रमाणे खरपुत्र निशाचर मकराक्ष दशरथकुमार श्रीरामांच्या बाणा बाणवेगाने मारला गेला आहे. त्यामुळे त्यांना प्रसन्नता वाटली. मकराक्ष मारला गेल्याचे वृत्त ऐकून समरविजयी रावण महान रोषाने आविष्ट होऊन कडक कडाकडा दात खाऊ लागला. क्रुद्ध झालेला तो निशाचर त्यावेळी आता काय करायला पाहिजे या चिंतेने व्यग्र झालेला होता. त्याने क्रुद्ध होऊन आपल्या पुत्राला इंद्रजिताला युद्धासाठी जाण्याची आज्ञा दिली. तो म्हणाला, वीरा, तू महापराक्रमी राम आणि लक्ष्मण या दोन बंधूंना अदृश्यपणानं किंवा उघडपणानं मारून टाक, कारण तूच बलामध्ये सर्वथैव श्रेष्ठ आहेस. ज्याच्या पराक्रमाला कुठंच तुलना नाही त्या इंद्र इंद्राला देखील तू युद्धात पराभूत करू शकणार आहेस. मग त्या दोन मानवांना रणभूमीवर तुझ्यासमोर उभे ठाकल्यावर तू का बरे मारू शकणार नाहीस?
राक्षसराज रावण असे म्हणाल्यावर इंद्रजिताने पित्याची आज्ञा शिरोधार्य मानली आणि यज्ञभूमीवर जाऊन अग्नीची स्थापना करून त्यात विधिपूर्वक हवन केले. तो अग्नीत हवन करीत असताना लाल वस्त्रे धारण केलेल्या खूपशा स्त्रिया घाबरून जाऊन तेथे आल्या. त्या अग्निपाशी तलवार इत्यादी शस्त्रे आणि पिसांची शेपटी असलेले बाण याच सरपण म्हणून ठेवलेल्या होत्या. बेहड्याचे लाकूड समिधा होते. लाल वस्त्रे आणि लोखंडी पळी ही त्या पूजा साहित्यात होती. त्या राक्षसाने तोमरांसह शस्त्रे अग्नीच्या चारी बाजूंना रचून ठेवली. त्यानंतर त्याने काळ्या रंगाच्या जिवंत बकऱ्याला गळा पकडून त्याच्या अग्नीला ग्रास दिला. एकदाच केलेल्या या होमातून जो अग्नी प्रज्वलित झाला तो धूरविरहित होता. त्यातून मोठमोठ्या ज्वाला निघत होत्या. त्या अग्नीतून विजयाची सूचना देणारी अशीच सर्व चिन्हे प्रकट झाली. त्यावेळी तप्त सुवर्णाप्रमाणे कांती असलेला अग्निदेव स्वतः प्रकट झाला आणि त्याने हविष्य ग्रहण केले. त्याची ज्वाळा दक्षिणावर्त होऊन बाहेर पडत होती. अग्नीत आहुती देऊन अभिचारिक यज्ञसंबंधी देवता, दानव तसेच राक्षसांना तृप्त केल्यानंतर इंद्रजित अंतर्धान पावल्याच्या शक्तीने संपन्न असलेल्या सुंदर रथावर आरूढ झाला. चार घोडे, तीक्ष्ण बाण तसेच आठ आत ठेवलेले विशाल धनुष्य यांनी युक्त असलेला तो उत्तम रथ मोठा शोभिवंत दिसत होता. त्याचे सर्व सामान सोन्याचे बनविले होते. त्यामुळे तो रथ आपल्या रूपाने उजळून निघाल्यासारखा वाटत होता. त्यात मृग, अर्धचंद्र आणि पूर्णचंद्र रेखाटले होते. त्यामुळे त्याची सजावट आकर्षक झालेली होती. इंद्रजिताचा ध्वज प्रज्वलित अग्नीसारखा दीप्तिमान होता. त्याला सोन्याची मोठमोठी कडी अडकविलेली होती आणि तो वैडूर्य मण्यांनी शृंगारलेला होता. त्या सूर्यतुल्य तेजस्वी रथाने आणि ब्रह्मास्त्राने प्रबळ झालेला तो महाबली रावणकुमार इंद्रजित इतरांसाठी दुर्जय झालेला होता. समरविजयी इंद्रजित नगराबाहेर पडला. नैऋती देवांसंबंधी मंत्रांनी अग्नीत आहुती देऊन अंतर्धान शक्तीने तो संपन्न झाला होता. तेव्हा तो म्हणाला, जे व्यर्थ वनात आलेले आहेत, तापसांचा आवा आव आणून जे इथवर पोहोचलेले आहेत, त्या बंधुद्वय राम लक्ष्मणांना आज रणभूमीवर मारून मी माझ्या पित्याला रावणाला जय प्रदान करीन. आज राम लक्ष्मणांना मारून पृथ्वी वानररहित करून मी माझ्या पित्याला परमसंतोष देऊ इच्छितो. इतके बोलून तो अदृश्य झाला. त्यानंतर दशमुख रावणाकडून प्रेरणा मिळालेला तो इंद्रशत इंद्रशत्रू इंद्रजित कुपित होऊन रणभूमीवर आला. त्याच्या हातात धनुष्य आणि तीक्ष्ण नाराच होते. धनु युद्धस्थळी येऊन त्या निशाचराने वानरांमध्ये उभे राहून बाणसमूह वर्षाविणारे महापराक्रमी वीर श्रीराम आणि लक्ष्मण पाहिले तेव्हा ते त्याला तीन शिरांच्या नागांप्रमाणे भासले. हेच ते दोघे असा विचार करून इंद्रजिताने आपल्या धनुष्याला प्रत्यंचा जोडली आणि जलवर्षा करणाऱ्या मेघाप्रमाणे आपल्या बाणधारांनी संपूर्ण दिशा भरून टाकल्या. त्याचा रथ आकाशात स्थित होता तर श्रीराम आणि लक्ष्मण युद्धभूमीवर उभे होते. त्या दोघांच्या दृष्टी आड राहून तो राक्षस त्यांना तीक्ष्ण बाणांनी विद्ध करू लागला. त्याच्या बाणांच्या वेगांनी व्याप्त झालेल्या श्रीराम आणि लक्ष्मणांनी देखील आपल्या धनुष्यावर बाणांचे संधान करून दिव्यास्त्रांचा प्रयोग केला. त्या महाबली बंधूंनी सूर्यतुल्य तेजस्वी बाणसमूहांनी आकाश आच्छादित करून टाकले, तरी इंद्रजिताला त्या बाणांचा स्पर्शही होऊ शकला नाही. त्या तेजस्वी राक्षसाने धूरजनित अंधाराची सृष्टी निर्माण केली आणि आकाशा आकाश झाकोळून टाकले. त्याबरोबरच धुके पसरून दिशा अंधारून टाकल्या. त्याच्या प्रत्यंचेचा टणत्कार ऐकू येत नव्हता. चाकांचा घरघराट किंवा घोड्यांच्या टापांचा आवाज देखील कानी पडत नव्हता. सगळीकडे संचार करणाऱ्या त्या राक्षसाचे रूप देखील दृष्टीला पडत नव्हते. महाबाहू इंद्रजित या घनदाट अंधारात दृष्टीचा उपयोग नव्हता अशा ठिकाणाहून दगडांच्या अद्भुत वृष्टीसारखा नाराच बाणांचा वर्षाव करू लागला. इथे एकशे सव्वीसावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकशे सत्तावीसावा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा, म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.